श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रम भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक एक जून. आजचे बोधवचन: आपले कर्तव्याला न विसरावे, भगवंताचे अनुसंधान राखावे. श्रीराम. आहार, निद्रा, भय आणि मैथुन या चार मूलभूत प्रेरणांनी सारी जीवसृष्टी बांधली गेली आहे. या चार प्रेरणांच्या पलीकडचा विचार फक्त माणूसच करू शकतो. इतरांपेक्षा त्याच्या देहाची रचना वेगळी आहे. त्याला बुद्धीचं आणि वाणीचं अप्रतिम वरदान लाभलं आहे. त्यामुळे या चार मूलभूत प्रेरणांबरोबर स्वतःचा शोध घेण्याची प्रेरणा त्याला आहे. ही प्रेरणा म्हणजे परमार्थ. हा परमार्थ साधण्यासाठी मूलभूत चार प्रेरणांच्या बंधनातून सुटणं फार अवघड आहे असं त्याला वाटतं आणि ईश्वर प्राप्ती होईल की नाही अशी आपल्या सामर्थ्याविषयी त्याला शंका असते. हजारो वर्षे रानावनात संन्यस्त वृत्तीने राहणारे तपस्वी जशी Sadhana करायचे तसे आपल्याला कसे जमणार? अंगावर वारूळ येईपर्यंत namsmaran कसे जमणार? ब्रह्म, माया, पंचकोश, जीवशिव, देहातीत अवस्था, द्वैत अद्वैत, मोक्ष, जन्ममृत्यूचं चक्र इत्यादी इत्यादी विषयांवरच्या पांडित्यपूर्ण विवेचनाने त्याचा जीव दडपून जातो. ही गोष्ट आपल्या आवाक्यातील नाही असे त्याला वाटते आणि तो ईश्वर अधूनमधून आपल्या साधनेची परीक्षा घेतो म्हणजे काय हे त्याला कळत नाही. शिवाय श्री सद्गुरू ही मोक्षाची गुरुकिल्ली आहे, तर हे सद्गुरू आपल्याला कसे आणि कधी भेटणार?
कर्म, अकर्म, विकर्म, निष्कर्म, संचित, प्रारब्ध, क्रियमाण यांच्या चर्चेने त्याच्या मेंदूचे फडके होते. शेवटी परमार्थाचा नाद तो सोडतो. प्रपंच आणि परमार्थ एकत्र नांदणे कठीण असे त्याला वाटते. दोहोपैकी एक म्हणजे परमार्थ सोडणं सुखाचं, कारण प्रपंच सोडला तर देहयात्रा कशी चालणार? ज्ञानयोगी, ध्यानयोगी, कर्मयोगी यांची गोष्ट वेगळी. त्यांना परमार्थ जमेल. तो परमार्थ सामान्य माणसांनाही कसा जमेल याचा शोध संतांनी लावला. तो शोध म्हणजे namsmaran. namsmaran करता करता प्रपंच करा. प्रपंचात कर्तव्याला न विसरावे व भगवंताचे अनुसंधान राखावे. अर्जुन मोहात सापडल्यानं कर्तव्य विन्मुख झाला, म्हणून श्रीकृष्णाने त्याला गीता सांगितली. उद्धव बुद्धिवान होता म्हणून त्याला ज्ञानयोग सांगितला. अर्जुनाला कर्मयोग व उद्धवाला ज्ञानयोग सांगितला. पण गोकुळातल्या भोळ्या भाविकांना असं कोणतंही शुष्क ज्ञान न सांगता प्रपंचातच कसा परमार्थ साधावा हे त्यांच्यातला एक होऊन स्वतः आचरण करून शिकवलं. देवकीनंदन वासुदेव यशोदानंदन झाला. त्याला कुठली बंदीशाळा? गोप, गोपी, गोपगडी, गोधन यांच्या संगतीत तो गोकुळात रमला. नंद यशोदेने कोणती तपश्चर्या केली? विश्वभरण करणारा भगवंत यशोदेच्या स्तनपानाने तृप्त झाला. नंदाच्या अंगणात बागडला. ते संसार करत होते, पण कान्ह्याला विसरत नव्हते. तो त्यांना प्राणाहून प्रिय होता. खोड्या करतो म्हणून यशोदेने त्याला उखळाला बांधले. शिक्षेतील प्रेम देवाला कळत होते. देव प्रेमाचा भुकेला आहे. तो गोधन होऊन गोपगड्यांबरोबर यमुना तीरावर जात असे, खेळत असे, डुंबत असे, एकत्र शिदोरीचा काला खात असे. भक्तांबरोबर खेळायला, फिरायला, खायला, प्यायला देवाला आवडतं.
गोपी गोरस विकायला जात. आपला नैवेद्य देव भांडून घेत असे. सगळं गोकुळ श्रीकृष्णाच्या प्रेमाने दंग होऊन प्रपंचात रंगलेलं होतं. श्रीकृष्ण जळी स्थळी जागृती स्वप्नी सुषुप्तीतही प्रत्येकाबरोबर होता. तो सर्वव्यापी आहे, तो अंतर्यामी आहे हे यशोदेपासून राधेपर्यंत आणि नंदापासून पेंद्यापर्यंत सर्वांना वाटत होतं. जलक्रीडा करताना वस्त्रे उतरली आणि काठावर ठेवली. पण श्रीकृष्ण काही उपाधी नव्हती की जी फेकून देता येईल. गोपींना हे पटले. असा तो कृष्ण गोकुळात सर्वत्र व्यवहारात भरलेला होता. त्यांच्यासाठी त्याने गोवर्धन उचलला. खेळगड्याशिवाय खेळ रंगत नाही. तसा प्रपंच हा खेळ समजून श्रीहरीच्या नामासह खेळला तर प्रपंचाचं श्रीकृष्ण प्रेमरूप गोकुळ होईल. म्हणून आपले कर्तव्याला न विसरावे, भगवंताचे अनुसंधान राखावे. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.